हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे उडदाच्या डाळीचं घुटं. तुम्ही याला घुटं बोला किंवा आमटी किंवा भाजी देखील बोलू शकतात. अतिशय अप्रतिम ही भाजी लागते आणि बनवायला तेवढीच सोपी आणि चवीला तेवढीच भन्नाट लागते. गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय अप्रतिम ही भाजी लागत असते. नक्की तुम्ही देखील एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर का तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करते. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला उडीद डाळ ही चांगली शिजवून घ्यायची आहे. तर मी एक वाटी एवढी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर काळीवाली जी डाळ असते तीच आपल्याला घ्यायची आहे. आणि या ठिकाणी मी 2 ते 3 टेबलस्पून एवढी चना डाळ देखील ॲड करते. तर जर का तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही स्किप देखील करू शकता. तर डाळी मी आता स्वच्छ धुवून घेतलेल्या होत्या आणि यामध्ये 1 ते 1.5 ग्लास एवढं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आता हे बघा, याच्यामध्ये मी चिमूटभर एवढी हळद ॲड करते आणि 1 टीस्पून एवढं आपल्याला तेल ॲड करायचं आहे. आणि कुकरचं झाकण बंद करून लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला डाळ शिजते तोपर्यंत या उडदाच्या डाळीच्या घुटसाठी लागणारं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 एवढे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 5 ते 6 लसणच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि सुक्या खोबऱ्याचं कीस घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पाणी न टाकता सुकंच सगळं साहित्य ग्राइंड करून घ्यायचं आहे. पाणीचा आपल्याला या ठिकाणी वापर करायचा नाही आहे, सुकं हे सगळं साहित्य वाटून घ्यायचं आहे. तर आता मी हे सगळं साहित्य ग्राइंड करून घेते. तर हे बघा, या ठिकाणी मी पाणी ॲड न करता या ठिकाणी वाटण हे आपलं तयार झालेलं आहे. आता डाळ देखील आपली शिजलेली आहे. तर आता आपल्याला चमच्याच्या साहाय्याने ती डाळ चांगली अशी मॅश करून घ्यायची आहे. डाळ ही गरम असल्यामुळे मी रवीचा या ठिकाणी वापर करत नाही आहे, कारण अंगावरही डाळ उडू शकते. त्यामुळे चमच्याच्या साहाय्यानेच मी अशी तिला घोटून घेते किंवा मॅश करून घेते. आणि डाळ जर का आपली चांगली अशी शिजली असेल तर ती लवकर मॅश होते. तर या ठिकाणी मी पूर्ण देखील मॅश नाही करत आहे, थोडीफार डाळीचे क्रंच मी याच्यामध्ये राहू देते.
तर आता तुम्ही बघू शकताय की डाळ मी पूर्ण अशी बऱ्यापैकी मॅश करून घेतलेली आहे. तर आता गॅसवर मी कढई गरम करायला ठेवते आणि या ठिकाणी आपल्याला 3 ते 4 चमचे एवढं तेल ॲड करायचं आहे. तेल आपल्याला चांगलं असं गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून फोडणी आपली खमंग बसेल. तर आता तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. तर यामध्ये आता मी अर्धा टीस्पून एवढी मोहरी ॲड केलेली आहे. 1 टीस्पून एवढं आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. जिरं आणि मोहरी आपल्याला चांगली फुलू द्यायची आहे. 5 ते 6 एवढी कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरवं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि लो फ्लेमवर आपल्याला अतिशय 2 ते 3 मिनिटापर्यंत आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला गॅसची फ्लेम फुल न करता लो फ्लेमवरच हे सगळं वाटण फ्राय करून घ्यायचं आहे, कारण आपण वाटण तयार करत असताना पाणीचा वापर केलेला नाही आहे. फुल गॅसवर जर का आपण फ्राय करायला गेलो तर ते करपू शकतं. तर आता या ठिकाणी मी अर्धा टीस्पून एवढी हळद ॲड केलेली आहे. आता वाटण हे आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. तर आता यामध्ये आपल्याला जी डाळ होती उडदाची ती आपल्याला ॲड करायची आहे आणि कुकरमध्येच मी आता अर्धा ग्लास एवढं पाणी ॲड करून आता ह्या डाळीमध्ये मिक्स करून दिलेलं आहे. तुम्ही पाण्याची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर मी भाकरीसोबत खाण्यासाठी ही भाजी बनवते, त्यामुळे मी थोडीशी सरसरीतच ही उडदाच्या डाळीचं घुटं ठेवते आहे. जास्त पातळ देखील नाही करत आणि जास्त घट्ट देखील नाही करत आहे. तर आता चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला एक दणकून चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर 5 ते 6 मिनिटपर्यंत आपल्याला ही डाळ छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की आपल्या उडदाच्या डाळीच्या घुटाला किती छान असं कलर आलेला आहे. छान अशी दणकून आता उकळी आलेली आहे. तर गरमागरम भाकरीसोबत तुम्ही देखील एन्जॉय करा ही भाजी. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. आणि जर का तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. चला तर मग आता सर्व करून घेते. तर आता एका डिशमध्ये मी आता ही भाजी सर्व करते.
तर गरमागरम भाकरीसोबत बाजरीची भाकर असो किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत अतिशय अप्रतिम ही भाजी लागते किंवा आमटी लागते. तुम्ही याला उडदाच्या डाळीचं घुटं बोलतात किंवा भाजी बोलतात, मला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग आता या ठिकाणी भाकरी देखील तयार होत्या. तर ज्वारीच्या भाकरी मी बनवलेल्या, याच्यासोबत ही भाजी खूप छान अशी चविष्ट लागत असते. तर या तुम्ही पण खायला आणि चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. बाय.